मंगळवारी लोकनेते शुगरचा बाॅयलर अग्नी प्रतिपादन सोहळा. पंढरपूर: मोहोळ तालुक्यातील अनगर लक्ष्मीनगर येथील लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना सन 2025-26चे 22व्या गाळप हंगामाचा बाॅयलर अग्निप्रदिपन सोहळा मंगळवार 30 सप्टेंबर रोजी होणार असल्याची माहिती कारखान्याचे कार्यकारी संचालक ओमप्रकाश जोगदे यांनी दिली. माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनातून चेअरमन बाळराजे पाटील यांचे नियोजनात लोकनेते शुगरच्या माध्यमातून मोहोळसह पंढरपूर परांडा भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस गळीतास आणून शेतकऱ्यांना जिल्ह्यातील इतर कारखान्याच्या बरोबरीने ऊस दर देण्याची भूमिका कारखाना प्रशासनाकडून घेतली जात असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे विश्वासार्हता जोपासत यंदाही विक्रमी ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. मंगळवारी मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे व त्यांचे सुविद्य पत्नी सौ शोभाताई श्रीकांत मोरे यांचे हस्ते बाॅयलर अग्निप्रदिपन सोहळा होणार असून पंढरपूर प्रांताधिकारी सचिन इथापे यांचे अध्यक्षतेखाली चंद्रकांत तुकाराम मोटे, ऊस उत्पादक शेतकरी, राहणार नरखेड, तालुका मोहोळ व त्यांच्या पत्नी सौ विद्याताई चंद्रकांत मोटे यांचे हस्ते अग्निपूजन करण्यात येणार आहे. यावेळी नामदार राजनजी पाटील, अध्यक्ष, सहकार परिषद, महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार यशवंत तात्या माने, चेअरमन विक्रांत राजन पाटील, चेअरमन अजिंक्य राणा राजन पाटील, प्रकाश चौरे, मदनसिंह पाटील, अशोक चव्हाण, संदीप पवार, शुक्राचार्य हावळे, संभाजी चव्हाण आदी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. कारखाना कार्यस्थळावर आयोजित बाॅयलर अग्निप्रदिपन सोहळ्यास बहुसंख्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी संचालक ओमप्रकाश जोगदे व मुख्य शेती अधिकारी एम. I. Deshmukh यांनी केले आहे.